हाय, हॅलो, नमस्कार. एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss marathi पाचसाठी ज्या कंटेस्टंटचं नाव कन्फर्म झालं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. जर तुम्हाला अशाच बिग बॉसच्या नवनवीन अपडेट हव्या असतील तर माझ्या या एम टी मीडिया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Bigg Boss marathi पाचसाठी कलाकारांची नावं सोशल मीडियावरून समोर येत आहेत. मित्रांनो, आतापर्यंत एक ते चार मराठी बिग बॉसचे सीझन झाले, त्यामध्ये ज्येष्ठ कलाकार असतातच. तसंच यावेळीही बिग बॉसमध्ये आपल्याला ज्येष्ठ कलाकार पाहायला मिळणार आहे. सोशल मीडियावरून समजलेल्या बातमीनुसार कन्फर्म कंटेस्टंट म्हणून वर्षा उसगावकर यांचं नाव समोर येत आहे. वर्षा उसगावकर मराठी इंडस्ट्रीमधलं खूप मोठं नाव आहे. त्यांनी मराठी, हिंदी दोन्ही इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे. त्यांना पाहण्यासाठी प्रेक्षक खरंच खूप उत्सुक असतील असं मला वाटतं. तर मित्रांनो, हीच बातमी होती की कन्फर्म कंटेस्टंट म्हणून वर्षा उसगावकर घरामध्ये येणार आहेत. तुमचं काय मत आहे वर्षा उसगावकर यांच्याविषयी मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया परत अशा एका पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.